नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत ज्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत, शासनाने काही सुधारणा केलेल्या आहेत, त्या संदर्भाचा जी आर शासनाने नुकताच प्रदर्शित केला आहे. तर त्या जी आर मध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अद्यापही बऱ्याच लोकांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत. तर या योजनेचे जे फॉर्म भरायचे आहेत ते पूर्वी काय असायचं की भरपूर ठिकाणी आपण फॉर्म भरू शकत होतो. अकराशे व्यक्ती सांगितल्या होत्या शासनाने, अकराशे ठिकाणं सांगितली होती ज्या ठिकाणाहून आपण अर्ज करू शकत होतो या योजनेसाठी. परंतु आता शासनाने काय केलेलं आहे की अर्जांची संख्या खूप कमी होत झालेली आहे, है ना, खूप कमी झालेली आहे. त्यामुळे शासनाने काय केलेलं आहे की फक्त काही मोजकी ठिकाणं आता ठेवली आहेत, म्हणजे एकच ठिकाण असं ठेवलेलं आहे, अंगणवाडी का सेविका आहे ना, अंगणवाडीत जाऊन त्या अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. बाकीचे अन्य ठिकाणी सर्व बंद करण्यात आलेले आहेत. अन्य ठिकाणी जर तुम्ही अर्ज सबमिट केला तर तो तुमचा अप्रूव्ह होणार आहे. तर या संदर्भाचा हा जी आर आहे, त्यातील माहिती आपण आता पाहणार आहोत. सविस्तर जी आर काय आहे हे पाहणार आहोत. तर त्यांनी हे सांगितलेलं आहे, प्रस्तावनेत सांगितलं आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर पुढे त्यांनी सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिलांना लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे या महिन्यात तुम्ही अर्ज सबमिट करू शकता. यापूर्वी काय असायचं की अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या ही मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी का अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाने विचाराधीन होती. ओके, शासनाचा जो निर्णय आहे तो आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यासंदर्भात दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या समाधीन शासन निर्णय बारा सात दोन हजार चोवीस व पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची प्राधिकृत करण्यात आले होते. आता शासनाने काय केले की अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्या स्वीकृतीचे देण्याचे आलेले अधिकार रद्द करण्यात आले आहेत. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रातच अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. याचा अर्थ असा होतो की आता फक्त अंगणवाडी केंद्रातच तुम्हाला अर्ज तुम्ही तिथे जाऊन भरू शकता, व्यतिरिक्त इतर ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकत नाही. तर ज्यांचेही अर्ज भरायचे राहिलेले त्यांनी अंगणवाडी का सेविका केंद्रात अन्य अंगणवाडी का सेविकापाशी जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. तर ह्याच जी आरमध्ये एवढं सांगण्यात आलं आहे, एवढा महिना आहे, तुम्ही जाऊन तुमचे फॉर्म भरू शकता ज्यांचेही राहिलेले आहेत. ओके, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.